चला तर आज आपण आहे ना सगळ्यांच्या आवडीची अशी futana chikki बनवूया आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये.
इथे मी 200 ग्रॅम फुटाणे घेतले तर चांगले निवडून.
आता कढईत 2 कप पाणी टाकून घेऊ.
बघा 2 कप पाणी ओतले.
तर मी 250 ग्रॅम गूळ खिसून घेतलाय, आता तो पण आपण कढईत टाकू. आता हे गूळ मी कढईत टाकला, ह्या गुळाचा पाक करून घेऊ. आता पाकाला काय लय वेळ लागत नाही, एक 10 मिनिटं लागतात. तो आता गूळ टाकून 5 मिनिटं झाले तर आता विलायची पावडर पण त्याच्यात कुटून टाकू थोडीशी आणि अजून 5 मिनिटं उकळून देऊ. आता आपला पाक तयार झालाय. आता हे फुटाणे आपण त्याच्यात टाकून घेऊ आणि चांगले मिक्स करून घेऊ. मी आता इथे ताटाला तूप लावून घेतलंय. आता हे मिश्रण ह्या ताटात ओतू आणि छान असं पसरून घेऊ.
आता याला आपण एक 10 मिनिटं थंड होऊन देऊ.
ही आपली चिक्की तयार झाली. आता तुम्ही पण अशी एकदा करून बघा, खाऊन बघा आणि आवडली तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.